Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी तुम्हाला सांडगे करून, म्हणजे आमच्या गावाकडे वडे म्हणतात, वडे करून दाखवते आणि ते वड्यांमध्ये काय काय टाकायचं ते दाखवलं.
1.5 किलो मटदाळ, ही 1 किलो आणि ही अर्धा किलो, 1 किलो मूग डाळ. हे भिजत घालते मूग डाळ. या गावच्या डाळी आणून मापाने मी काढून ठेवल्या आहेत आणि आता मी भिजत घालणार. 3 तास तरी भिजल्या पाहिजे. पहाटे पहाटे 5 वाजता वाटून मग ते वड्यांचं सामान दाखवेल. मूग डाळ टाकली, अर्धा किलो टाकली, आता ही अर्धा किलो. 1.5 किलो मटदाळ पाण्यात टाकली, पहिले 1 किलो टाकली, ही अर्धा किलो. ही कमीत कमी 3 तास भिजली पाहिजे.
पाटा हा सोडायचा नाही, जोर लावायचा नाही, नुसतं दगडाचा जोर राहू द्यायचा. ह्या शंकेसुरीन पांडे मिरची घेतली आणि लवंगी घेतली. हे सगळं अर्धा पाव आहे मिरची. आणि आता तिला हे बघ एकदम छान झाली वाळली. तुम्ही ही मिरची पाट्यावर वाटा किंवा मिक्सरमध्ये वाटा, पण जाडसर वाटायची, बारीक नाही. मीठ कसं घेतलं या मापात, त्या मापातच अर्ध्यामध्येच जिरं घेतलं, ओवा घेतल्या आणि हे 2 खडे हिंग घेतला आणि वाटीभर लसूण आणि एवढं मीठ. हे सगळं वाटायचं. मग कशातही वाटा, मिक्सरमध्ये वाटा नाही तर पाट्यावर वाटा, पण डाळ मात्र पाट्यावरच वाटायची, हां, मिक्सरमध्ये चालत नाही. वड्यांमध्ये काय काय टाकायचं ते दाखवलं, ओवा दाखवल्या, जिरं दाखवलं, लसूण दाखवलं, हिंग दाखवला, मीठ दाखवलं आणि मिरची दाखवली. याच्यात रोज मी दुसरं काही टाकत नाही, ज्याला काय वाटतं ते टाकतं, पण टेस्ट फक्त एवढीच चांगली वाटते. आता हे सगळं मी बारीक करेल आणि त्या वाटलेल्या पिठामध्ये एक जीव करेल आणि वडे करेल सकाळी. डाळ वाटली ना, मठाची डाळ आणि मुगाची डाळ पाट्यावर वाटली, मी दाखवली तुम्हाला. त्याच्यात हे सगळं कालवायचं आणि मग वडे करायचे. हे बघा सगळं मी तुम्हाला दाखवलं, ते सगळं मिक्स केलं आणि वाटल्या डाळीमध्ये सगळं एकत्र केलं. आता वडे काढणार. हे असे मस्त वडे करायचे जाऱ्याने. पाट्यावर वाटल्यामुळे ते छान पडतं.
sandge वाळवायचे आणि 2 दिवस वाळवायचे आणि डबे भरून ठेवायचे.
सगळं दाखवलंय तुम्हाला, तुम्ही करून बघा, करा, कमेंट करा आणि लाईक करा.